आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
साहेबांचा या ठिकाणी दौरा असल्यामुळं आपण त्या ठिकाणी साहेबांना व्हिजिट करण्यासाठी व कामगार मेळावा घेण्यासाठी बोलवलेलं होतं. तोही चांगल्या पद्धतीनं पार पडला. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या मेळाव्याच्या माध्यमातून साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलेल्या घोषणा या हॉस्पिटलला साहेब चांगल्या पद्धतीची मदतही करणार आहे. आता हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर गेले चार वर्ष झाले वॉन्लेस हॉस्पिटल बंद अवस्थेमध्ये होतं. त्यामुळं बंद अवस्थेमध्ये असल्यामुळं इथल्या कामगाराची पूर्णपणे अवहेलना झालेली होती. इथला कामगार उपाशी मरत होता. त्या गोष्टीकडं इथल्या व्यवस्थेचं कोणाचंही लक्ष नव्हतं. इथले वॉन्लेस हॉस्पिटलच्या संबंधित सतरा लोकांचा मृत्यू झाला टेन्शननी. या एका हॉस्पिटल बंद असल्यामुळं पगार मिळालेला नाही आणि पगार नसल्यामुळं पोटाचे हाल अपेष्टा झाल्यामुळं सतरा लोक मृत्युमुखी पडले. तरीसुद्धा इथल्या कुणालाही त्याची काळजी लागलेली नव्हती. आज North East Hospitality Tourism Council व एम एम सीच्या माध्यमातून हे हॉस्पिटल चालू होत असताना काही लोकांच्यामध्ये ते आमचेच लोक आहेत, ते आमचेच लोक आहेत, त्यामुळे काय आम्ही त्यांच्याबद्दल वाईट बोलणार नाही. काही लोकांना असं वाटतं की या ठिकाणी आम्ही जमिनी बळकवण्यासाठी आलो आहे, या ठिकाणी आम्ही डेरा डालण्यासाठी आलो आहे, परंतु आमचा जो करार झालेला आहे तो करार कोर्टाच्या माध्यमातून झालेला करार आहे, तो लिगली करार आहे. काय लोक आम्हाला करार दाखवा म्हणून सांगितले जातं, परंतु कॉन्फिडेन्शियल असल्यामुळं तो करार असा ओपनली आम्ही कुणालाही दाखवू शकत नाही. ज्या मॉनिटरनं आम्हाला या ठिकाणी सही दिलेली, सहमती दिलेली आहे, त्या मॉनिटरकडे तो करार अवेलेबल आहे. त्यांनी करार तो मॉनिटरला मागायला पाहिजे, तो त्यांना त्यांना आम्हाला मागायचा काय संबंध नाही आहे. तरीसुद्धा ते लोक काहीतरी चुकीच्या दृष्टिकोनातून काम करायचं ठरवलेच त्यांनी. परंतु त्या लोकांना सर्वांना मला सांगायचं आहे की साडेचारशे कामगारांच्या परपंचाचा प्रश्न आहे, साडेचारशे लोकांच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे. इथं रुग्णांची जी जिल्ह्यामध्ये जी हॉस्पिटलच्या माध्यमातून जी हेळसांड चालू आहे, ही हेळसांड थांबवण्यासाठी हे हॉस्पिटल खऱ्या अर्थानं सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी आपणाला हे हॉस्पिटल चालू केलं आहे. त्यामुळं या हॉस्पिटलमध्ये योग्य दरामध्ये योग्य उपचार आणि अत्तु अत्याधुनिक ज्या गोष्टी आहेत ते सगळ्या गोष्टीचे पालन करून ते आपण त्या ठिकाणी उपचार देण्याचं काम चालू आहे. चांगले डॉक्टर्स या ठिकाणी आहेत, अतिशय विद्वान डॉक्टर या प्रिमायसेस आणि या वॉन्लेस हॉस्पिटलला लाभलेले आहेत. तसेच आमचे जे कामगार आहेत, वर्कर्स आहेत, गेली तीन साडेतीन चार वर्ष त्यांना पगार मिळालेला नाही, परंतु आमचे सतीश वायदंडे असतील, युनियनचे अध्यक्ष राजू लोंढे असेल, पास्टर शशी असेल, पास्टर संदीप असेल आणि सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी जबाबदारी या वॉन्लेस हॉस्पिटलच्या मिरज मेडिकल सेंटरच्या डायरेक्टर मॅ कुरेशी मॅडम यांच्या ताकदीनं, यांच्या चाणाक्ष बुद्धीनं आज हे हॉस्पिटल या ठिकाणी तरलेलं आहे. साडेतीन ते चार वर्ष पगार नसतानाही इथला वर्कर्स इथल्या प्रिमायसेसमधल्या एका पालाला पाचोळ्याला सुद्धा हात लावला नाही. त्यांना वाटत असतं आम्हाला पगारच पाहिजे तर त्यांनी हे मोडीत काढायचं काम केलं असतं, परंतु त्यांचं एवढा प्रामाणिकपणा आहे आणि आम्ही तो प्रामाणिकपणा बघूनच कामगारांच्या हितासाठी आम्ही या हॉस्पिटलमध्ये एंट्री केली. आणि जे लोक आम्हाला जमिनी राखण्याचा मुद्दा मांडतायत त्यांना माझं विचारणं आहे तुमच्या माध्यमातून की आम्ही कशाच्या माध्यमातून जमिनी लाटल्या त्याचे प्रूफ द्यावे. जर तुम्ही प्रूफ देत नसाल तर आम्ही तुमच्यावरती गुन्हे दाखल करू, कारण लोकांच्यामध्ये संभ्रम अवस्था निर्माण करणे, केंद्रीय मंत्र्याला बुमरँग करणे हा मोठा गुन्हा होऊ शकतो. कारण तुमच्याकडे जर ठोस पुरावा नव्हता स्टेचा, त्यांनी स्टे आणला तोही फक्त त्या आणला म्हणजे फक्त हाताने लिहून दिला आहे. तेवीस तारखेला त्यांनी अप्लिकेशन केले आणि तेवीस तारखेला संध्याकाळी हाताने त्यांना लिहून कसं दिलं? चॅरिटीच्या कमिशनला सुद्धा आमचं म्हणणं आहे की तुम्ही डायरेक्टली स्टे दिलाच कसा? आमचं म्हणणं सुद्धा ऐकून घेतलेलं नाही आहे. तो कार्यक्रमाला स्टे होता परंतु तो स्टे नव्हता, ते त्यांनी बुमरँग केलेल्या सगळ्या गोष्टी होत्या. कारण त्यांनी एक लेटर पाठवले, ते लेटर त्यांच्या सहीने आम्हाला पाठवलेलं आहे, म्हणजे हेच स्वतः कोर्ट झाले. त्यामुळं त्या फसवणुकीचा सुद्धा त्यांना गुन्हा दाखल करावा लागेल आपणाला, अशी आमची भूमिका आहे. हे हॉस्पिटल सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांच्यासाठीच हॉस्पिटल आहे. सांगलीच नव्हे, पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटक अशा अनेक भागातून हे हॉस्पिटल एक विश्वसनीय हॉस्पिटल आहे. आणि Miraj medical centre Wanless hospital हे या मिरजेचा आत्मा आहे. आणि इथल्या मिरजकरांना माझी विनंती आहे, सांगली जिल्ह्यातल्या आमच्या सगळ्या लोकांना विनंती आहे पत्रकार बांधवांच्या माध्यमातून की हे हॉस्पिटल हे तुमच्या सर्वांचं आहे आणि तुम्ही या सर्वांना तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे, तुमच्या सर्वांच्या ताकदीची गरज आहे. हे हॉस्पिटल उभा करणं गरजेचं आहे. कारण वैद्यकीय क्षेत्रामध्ये आता तुम्ही सुद्धा बघा किती प्रॉब्लेम्स क्रिएट झाले. सर्वसामान्य माणूस त्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये कोणत्याही असू दे तो उपचार घेऊ शकतो का, हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. घेऊ शकत नाही कारण त्याची परिस्थिती नाही आहे. परंतु हे हॉस्पिटल असं आहे की इथं चॅरिटी असल्यामुळं इथं त्यांना योग्य मोबदल्यामध्ये विद्वान डॉक्टरांच्याकडून चांगल्या पद्धतीचे अत्याधुनिक उपचार मिळणार आहेत. त्यामुळं आम्ही हे हॉस्पिटल मोठ्या ताकदीनं पूर्ववत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. ज्या वांडलेस साहेबांनी निस्वार्थी भावनेनं एकशे तीस वर्षापूर्वी या हॉस्पिटलची निर्मिती केली, या हॉस्पिटलला शाहू महाराजांचे इलाज झाले, या हॉस्पिटलला गांधीजींचे सुद्धा इलाज झाले, या हॉस्पिटलला दुबईचे जे राजा आहेत त्यांचेही इलाज झाले. जे एवढा मोठा ऐतिहासिक इतिहास या हॉस्पिटलला असताना काही चुकीच्या गोष्टी पसरवून या हॉस्पिटल कसं बंद पाडून याचं खंडन करून याचा बाजार मांडून आपला स्वार्थ काय मिळतोय का बघणारे काही विघ्न संतोषी लोक आहेत, त्यांना त्यांना आम्ही काय बोलणार नाही, कारण तेही आमचे लोक आहेत, त्यामुळे त्यांना बोलण्याचा काय आम्हाला अधिकार नाही आहे. आणि ज्यांनी हे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे ते लोक या प्रिमायसेसचे नाहीत, ते कामगार नाहीत, ते ट्रस्टी नाहीत, यामध्ये कोणीही नाही. फक्त एक या चुकीच्या गोष्टी पसरवून या हॉस्पिटल कसं बंद पाडून कुणाच्या तरी घशामध्ये घालण्यासाठी प्रयत्न केलेला होता, पण तो आम्ही आता डाव होऊ देणार नाही. या हॉस्पिटल आम्ही पूर्णवत चालू करणार आहे, मोठ्या ताकदीने चालू करणार आहे आणि इथल्या जिल्ह्यातच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करण्याची आम्हाला जी संधी मिळालेली आहे ती संधी आम्ही पूर्णपणे पणास लावू.